अरे आमची शेकडो जनावर कालच्या महिन्यामध्ये वाहून गेले. अत्यंत आमचे शेकडो नागरिक या पुराच्या पाण्यात वाहून गेले. नेमकी मंगेश भाऊंची मागणी तरी का? आणि हे जर तुम्हाला खऱ्या अर्थानं समजणार नसेल तर बेटे तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. सांगितलं पाहिजे. अरे तुम्हाला शरम वाटली पाहिजे शासन म्हणून. अरे या लेकराचा कोणता काय वडील आमदार मंत्री खासदार नाही, पण बेटे हो या करोडोंच्या भूमिपुत्राचं प्रेरणास्थान म्हणून मंगेश भाऊंची ताकद कोणी आमदार मंत्र्याला जुमानणारी नाही. मला मुद्दा स्पष्ट केला पाहिजे. अरे काय मजा लावली का? अख्खा महाराष्ट्र मंगेश भाऊ साहेब बेटे हो, एवढी शरम तुमची कोणत्या भिकेला गेली? तुम्हाला थोडी तरी शरम आहे का ना? आज एका शेतकऱ्यांचं लेकरू इथल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी या ठिकाणी जीवाची बाजी लावण्याचं काम या सिल्लोडच्या भूमीमधून होत आहे. आज हजारोंच्या संख्येनं या सिल्लोडच्या भूमीकडे तरुण तर नेमकं सरकार काय पाहू आमचा अंत पाहू इच्छिते का? आणि तशी परिस्थिती सरकारला परवडणारी नाही. त्याच्यामुळं सरकारला चेतावणी बेटे काय काय नाही, हे काय वैयक्तिक बोलणार नाही. अतिशय संवेदनशील असं परिस्थिती या ठिकाणी आहे. आमच्या माय माऊली आलेल्या आहेत, डोळ्यात सगळ्यांच्या अश्रूची या ठिकाणी नको म्हणलं तरी डोळ्यामध्ये सगळ्यांचे डोळे पाणावलेले आहेत. अतिशय या भावनिक प्रसंगी मला मुद्दाम असं सांगितलं पाहिजे की मंगेश भाऊंच्या सोबत महाराष्ट्रातील तळागाळातील करोडो शेतकरी, सर्वसामान्य गरीबातील गरीब कुटुंब निश्चितपणाने पाठीशी आहेत. आणि या आंदोलनाला शासनाला वेगळं आणि उग्र स्वरूप जर द्यायचं नसेल तर तातडीनं मंगेश भाऊंच्या ज्या काही मागण्या आहेत त्या वरिष्ठ स्तरावर तुम्ही चर्चा करा, शासन दरबारी तुम्ही चर्चा करा. अरे एका एका घंट्यात कडून चार चार राज्य तुम्ही इमानानं फिरता, पण आता इथल्या गरिबांच्या हक्कासाठी कोणी बोलू नये, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कोणी आवाज काढू नये, अशी शासनाची भूमिका असेल तर खबरदार राहा. महाराष्ट्रात कोणाची जहागीर नाही, महाराष्ट्र भूमिपुत्रांचा आहे, महाराष्ट्र शेतकऱ्यांचा आहे. आणि त्या शेतकऱ्यांचं खंबीर नेतृत्व म्हणून आपल्याला सुद्धा मंगेश भाऊंच्या पाठीशी खंबीर राहणं हे निश्चितपणाची गरज आहे. बाबा आज मी या निमित्तानं अधिक न बोलता निश्चितपणानं या निमित्तानं सरकारला इशारा देतो की तातडीनं तुम्ही वरिष्ठ स्तरावर सगळी चर्चा करा आणि न्यायिक पद्धतीच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याचं समाधान करून आज आमच्या शेत